विश्वशांती परिवाराच्या एक हजार सभासदांचा एकमुखाने महाविकास आघाडीचे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार अभिजित पाटील यांना जाहीर पाठिंबा. याबाबत सविस्तर वृत्तांत असा आहे की सध्या सुरू असलेल्या माढा विधानसभा निवडणुकीत आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी माढा तालुका विश्वशांती परिवाराचे संस्थापक अध्यक्ष निलेश बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वशांती परिवाराची विचार विनिमय बैठक मोडनिंब येथील शिवपार्वती मंगल कार्यालयाच्या पाठीमागे बाबी रोड विश्वशांती अपार्टमेंट येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी माढा तालुक्यातील निलेश बापू पाटील व विश्वशांती परिवाराचे एक हजार सदस्य उपस्थित होते. सध्याच्या सरकारने शेतकऱ्यांचे केलेले नुकसान, बेरोजगारी, शिक्षणाची दुरावस्था, सर्वसामान्यांची फसवणूक इत्यादी बाबींवर चर्चा करून सरकारविरोधात रोष व्यक्त करण्यात आला. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने मनोज जरांगे पाटील व मराठा, धनगर, मुस्लिम समाजाची केलेली फसवणूक इत्यादी बाबींवर नाराजी व्यक्त करण्यात आली. व माढा विधानसभेत एकमुखाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार अभिजित पाटील यांना जाहीर पाठिंबा द्यायचं ठरलं. त्यानंतर उपस्थितांकडून अभिजित पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी माढा तालुका विश्वशांती परिवाराचे हजारो सदस्य उपस्थित होते.